मी तयार होतो, पण त्यांनीच युती नाकारली, आमदार चंद्रकांत पाटील यांचं प्रत्युत्तर. केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी मुक्ताईनगर निवडणुकीसाठी शिवसेनेला युतीचा प्रस्ताव दिला होता असं वक्तव्य केलं होतं. यावर बोलताना आमदार चंद्रकांत पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले, सावदा रावेर नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपसोबत शिवसेनेची युती आहे. मुक्ताईनगर निवडणुकीत देखील माझी युती करण्याची तयारी होती, परंतु त्यांनाच युती करायची नव्हती असं सांगितलं. पहा ते काय म्हणाले.
हरिभाऊंचं तिकीट कट करून खासदार, नंतर दोन टर्म खासदार, जिल्हा बँकेच्या सदस्य चेअरमन, दूध संघाच्या सदस्य चेअरमन, आमदार, खासदार, सगळे पदं ज्याच्या एकाच घरात आहे. हे घराण्याशाहीवर बोलायला लागले तर ते कडसच झाला. आणि राहिला विषय सगळ्यात महत्त्वाचा, मुक्ताईनगर मतदारसंघाची ही स्थिती निर्माण झाली होती की ह्या मतदारसंघात आता मला शेवटी माझी मुलगी उतरवणे भाग पडली. कारण यांची राजकारणाची पद्धत आहे खडसे कुटुंबाची, आणि ते एक गेला की दुसरं करत असतात. तुम्ही जर बघितलं ना तर खडसे कुटुंबाकडे दोन दोन चिन्ह एकाच घरात आहे. कधी ते भाजप काढता, कधी राष्ट्रवादी लपवून देता, कधी राष्ट्रवादी काढता भाजप लपवून देता, अशा पद्धतीची अनेक निवडणूक तुम्ही लोकसभेत पाहिलं असेल तर राष्ट्रवादी हाईट करून टाकली होती पूर्ण राष्ट्र. म्हणजे खडसेंनी नंतर सांगितलं की माझ्या मदतीने रक्षाताई निवडून आले. इकडे तुम्ही विधानसभेची निवडणूक जर पाहिली तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रक्षाताईचे काल स्टेटमेंट आहे, काल चोपड्याचं स्टेटमेंट त्यांचं ऐकलं, ते काल ते बोलले की मी सोडून बाकी भाजपने त्यांना मदत केली. म्हणजे मी सोडून म्हणजे काय, केंद्रीय मंत्री जो भाजपाचा आदेश केला होता, भाजप पक्षाने आदेश केला, जो अतिशय शिस्तबद्ध पक्ष आहे, त्यांचा आदेश सोडून त्यांनी तरी त्यांची नातेवाईक म्हणजे त्यांची भावजई असल्यामुळे आणि त्यांची ननद असल्यामुळे त्यांनी एका मिनिटात निवडणुकी माघार घेतली, माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. हे त्यांच्या एका इतक्या कालच्या स्टेटमेंट क्लिअर होतं चोपड्यातल्या. त्यामुळे जसं त्यांना फावेल, जसं सोयीचं असेल तशामध्ये राजकारण करणारे ही मंडळी कोणत्या राजकीय पक्षाची नाही आहे, एक खडसे कुटुंब आहे. तुम्ही बघितलं असेल मधल्या काळात सार्वत्रिक ग्रामपंचायतीची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा सगळ्या तालुक्यात पन्नास ग्रामपंचायत निवडणूक मतदारसंघात होत्या, तेव्हा तिथे प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप असे पॅनल होते. यांच्या कोथळीत कोणता पॅनल होता, यांचं कोणतं पॅनल होतं माहिती तुम्हाला? तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगतो. कोथळीत यांचं पॅनल होतं Khadse panel, Khadse family panel. राष्ट्रवादी नाही, भाजप नाही, समोरून शिवसेना लढत होती. राष्ट्रवादी भाजपचं एकच पॅनल को कोथळी गावामध्ये होतं. हे सेम आहे, सेम पॅटर्न हे सगळीकडे चालू होता. हे जे खालचे कार्यकर्ते आहेत त्यांचे ना सेम आहे. त्यांच्या पद्धतीत तुम्ही जर बघितलं ना तर ते म्हणताना की मधल्या काळामध्ये काही लोक राष्ट्रवादीत गेले, काही लोक शिवसेनेत गेले. तुम्ही खासदार होता त्या टायमाला हे लोक तिकडे गेले, तुम्ही त्यांना का अडवलं नाही, तुम्ही त्यांना का थांबवलं नाही? तुमच्याच अनुमती लोक तुम्हीच सांगितलं लोकांना की तुम्ही शिवसेनेत न जाता राष्ट्रवादीत जा, खडसेंकडे जा, हे तुम्हीच सांगितलेलं, हे ऑफ the record आहे. ही हे माहिती पूर्ण जगाला आहे, म्हणजे जगाला म्हणजे मुक्ताईनगर मतदारसंघातल्या शंभर टक्के लोकांना आहे. तुमचं राजकारण कोणत्या बेसवर चालतं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि तुम्ही काय युती तोडली, ते म्हणता युती तोडली, युती दोन जागा त्यांना माहितही नाही आहे. युतीचा प्रस्ताव त्यांनी दिला होता, सन्माननीय मंत्री महोदय गिरीश महाजनांनी मला युतीसाठी बोलवलं होतं जामनेरला, त्यांची माझी चर्चा झाली, त्यांनी मला नऊ जागा सांगितलं. म्हटलं भाऊ तुम्ही सांगाल तसं. तिथे चंद्रकांत बाविस्कर होते, तिथे नंदू महाजन होते, तिथे जयपाल बोदडे होते, यांच्या समोर ही चर्चा झाली. मी त्यांना सांगितलं ठीक आहे आपण जागा देऊया, आपण भाजपची युती करू. तुम्ही जर बघितलं असेल तर मी सावद्यामध्ये शिवसेना भाजपची युती करत असताना मी सावद्यात फक्त सहा जागावर समाधान मानलेलं आहे. रावेरमध्ये चारच जागा घेऊन युती केली मी. मला भाजपची युती करायची होती ना, भाजप शिवसेना नैसर्गिक मित्र आहे, त्याशी युती करायची होती मला. पण मुक्ताईनगरमध्ये यांना माझ्याशी युती करायची, मी यांच्याशी युती करायला तयार होतो भाजप म्हणून. ज्या लोकांनी विधानसभेत माझं काम केलं यांच्या व्यतिरिक्त त्या लोकांची मला युती करायची. कार्यकर्त्यांचं इलेक्शन त्यांना समजतं, मला समजत नाही का त्यांच्या कधी म्हणजे त्या तर मला असं वाटतं की शालेय दशा असेल तेव्हापासून मी राजकारण करतोय. त्या राजकारणात कोणातरी बोट धरून आले, मी राजकारणात स्वतःहून आलेलो आहे. मी स्वतः राजकारण करत करत आलो, विचाराने आलेलो बाळासाहेबांच्या विचारांचं राजकारण मी करतो, कार्यकर्ता दशेपासून राजकारण करतो, असं कोणाचं बोट धरून आलेलो नाही आहे. त्याच्यामुळे मला कोण राजकारण शिकवू शकत नाही. कार्यकर्त्यांचं मला काय सांगता येईल राजकारण. आणि राहिला सगळ्यात महत्त्वाचा विषय की हा भाजप आहे की नाही भाजप आहे, तर हा भाजप असता तर ज्या दिवशी कार्यकर्ते भाजपमध्ये भाजपचे कार्यकर्ते राष्ट्रवादीत गेले, त्या दिवशी शिवसेनेत गेले, तुम्ही तर अडवलं नाही, तुम्ही सांगितलं राष्ट्रवादीत जा, पण त्या दिवशी नजमा तडवीसारखी एक नगराध्यक्ष बाई ठाम एका ठिकाणी राहिली, राष्ट्र भाजप म्हणून ठाम त्या विचारात राहिली, अपात्र झाली पण तिथेच राहिली. ती बाई आता नगरपालिकेत वार्ड सात मधून उमेदवारी मागत असताना तुम्ही तिची उमेदवारी डावलली आणि एका नौक्या तिसऱ्या उमेदवाराला तुमच्या शाळेच्या कर्मचाऱ्याला तुम्ही उमेदवारी दिली. म्हणजे जी भाजपची निष्ठावंत आहे त्यांच्या सगळ्यांच्या उमेदवार डावलले. आता नगराध्यक्षाचा उमेदवार आहे, त्याला दोन दोन वार्डातून उमेदवारी दिली, वार्ड प्रभाग प्रभाग क्रमांक एक मधून त्याला उमेदवारी दिली, त्याच्या पत्नीला नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी दिली. हे लोक कोण आहे? यांनी विधानसभेमध्ये माझ्या विरोधामध्ये काम केलेलं आहे. एक दिवसापूर्वी एक तर असा उमेदवार आहे की एक दिवसापूर्वी त्याला रात्री तो राष्ट्रवादी होता आणि सकाळी तो भाजप घेऊन त्याला उमेदवारी दिली. ठीक आहे, दिली. तो कोण आहे? ज्यांनी माननीय सन्माननीय एकनाथ खडसे साहेब विधान परिषदेत निवडून आल्यावर विधान भवनाच्या समोर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या निषेधार्थ टरबूज फोडले, टरबूजा टरबूजा म्हणून त्याचे आज बी व्हिडिओ माझ्याकडे आता दाखवू का? हे आकारात तो व्हिडिओ, तर हे सोशल मीडियावर सगळीकडे पाहायला मिळेल. तर हे सगळे व्हिडिओ आजही आहे. तो फोडले त्याला, तो देवेंद्र भाऊचा विरोध म्हणजे तो इतका विरोधक कालपर्यंत विरोधक होता, काही सहा महिन्यापूर्वी विचाराने बदलून त्याचे विचार बदलले, मानसिकता बदलली आला असं नाही आहे. यांच्याकडे उमेदवार नव्हते म्हणून यांनी असं कोणापर्यंत उचलून टाकलं. तिथे पण निष्ठावंत उमेदवार होता, तिथे पण निष्ठावंत उमेदवार होता. आवाज मीट करत झाला. तुम्ही जर बघितलं असेल तेही बघा तुम्ही, तुम्हाला बघायला म्हणजे देवा भोजे विरोधामध्ये जो पक्ष चालवता त्यांच्या विरोधामध्ये ज्या लोकांनी इतके विखारी पद्धतीने केलं, हे बघा, तुम्हाला बघायचं झूम करून बघू शकता तुम्ही. आणि हा उमेदवार कोण आहे? त्याला उमेदवारी दिली. जो टरबूज फोडतो त्याला उमेदवारी दिली आणि जो निष्ठावंत आहे त्याला उमेदवारी नाही दिली. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की तुमचं राजकारण कशावर अवलंबून आहे? खडसे फॅमिलीवर. तुम्हाला काही भाजपने इतकं मोठं केलं, तीन तीन टर्म खासदारकी दिली, तुम्हाला मंत्रीपद दिलं, तुम्हाला भाजपशी देणे घेणे नाही. तुम्ही जर मागे गतकाळात गेलात तर लोक बोदवडच्या नगरपालिका इलेक्शनमध्ये तुम्ही काहीही तुमच्यावर स्वतःचं भाजप म्हणून तिथे केलेलं नाही. एक उमेदवार फक्त ईश्वर चिठ्ठी निवडून आला. त्या टायमाला तुम्ही कुठे गेला होता? त्या टायमाला कुठे गेला होता कार्यकर्ते? कार्यकर्त्याच्या पाठीशी का नाही उभं राहिला? आणि तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या माहितीनुसार दहा पालिका आहे, नऊ ते दहा पालिका आहे. तुम्ही त्या सत्तावीस हजार मतांची पालिकेवर म्हणता की मी इथे वर्चस्व वगैरे, हा ठीक आहे ना, मान्य आहे. तुमच्याकडे साम दाम दंड भेद वापरायचे. तुम्ही त्या दिवशी पत्रकारांना तुम्ही त्या तुमच्या मिटिंगमध्ये सांगितलं कार्यकर्ते साम दाम दंड भेद वापरा. हा तुम्ही वापरू, मंत्री आहे तुम्ही, पावर आहे तुमच्याकडे. एकशे सदतीस कोटी रुपये दंड झाल्यावर कसं थांबवला तुम्ही? अवैध पद्धतीमध्ये गण गौण खनिज उत्खनन केलं, थांबवलं. आजही तिथे बांधकाम तुम्ही बेकायदेशीरपणे बांधकाम करताय, कोणतीच परवानगी नाही घेता. महसूलच्या एका बड्या अधिकाऱ्याने मला तुमचे सगळे किस्से सांगितले होते, त्या स्टेजचे हे ते ते ऐकून तर मला असं वाटलं होतं काय चाललंय या देशामध्ये. आणि तुम्ही फक्त या गोष्टीवर चर्चा का करता? तुमचं काय खरं अर्थात कुठे दुखलेलं आहे मला माहिती आहे. एकशे सदतीस कोटी रुपयाचा जो दंड झाला तिथे तुमच्या खरी अडचण झालेली आहे. आणि लोकांना वेठीस द्या, तुम्ही लोकांच्या हिताच्या गोष्टी करूच नका. का करू नका? पन्नास लक्ष रुपये लोक एखाद्याने तुम्हाला मागितले की बाबा मला एका समाज मंगल कार्यासाठी पाहिजे, इकडे पाहिजे तिकडे पाहिजे, तुमच्याकडे पैसे तुम्ही सांगा तुमच्याकडे याच्यावर खासदार फंडात पैसे आलेले नाही. आता माझ्याकडे ह्या क्षणाला हा जी आर आहे, पन्नास लाख रुपये आश्रमशाळेला आत्ता टाकले, पन्नास लाख रुपये आता
स्वतःच्या स्वतःच्या संस्थेतल्या नातेवाईकाच्या
आश्रमशाळा त्यांची स्वतःची आश्रमशाळा आहे, हे बघा पन्नास लाख रुपये टाकले आता.
नातेवाईकाच्या
मग पन्नास लाख रुपये आश्रमशाळेला पाच खोल्यांना द्यायला तुमच्याकडे पैसे आहे आणि कार्यकर्त्यांनी मागितलं, कार्यकर्ता सांगता की माझ्याकडे फंड नाही. हे अशा पद्धतीने तुम्ही हे डोम कुठून तयार केले, या शाळा कुठून घेतल्या? आणि मुक्ताईनगरमधल्या सगळ्या भूखंडाचं श्रीखंड तुम्ही लाटलेलं आहे. नव्याण्णव टक्के भूखंड तुम्ही हडप केलेले आहे मुक्ताईनगरचे. तुम्ही सांगता बारा वर्षापासून मी काही काम करू शकली नाही, बारा वर्षात मी काही करू शकले नाही, आणि इच्छाच शक्ती नव्हती तर बारा वर्षात तुम्ही काय करणार आहे? आजही तुम्ही अल्पसंख्याक वस्तीमध्ये जाताय, त्यांना मत मागताय. बारा वर्षात तुम्हाला अल्पसंख्याक वस्ती दिसली नाही. ते दहा लाख रुपयाचं तुम्ही आतापर्यंत कर्ज हे दिले नाही, तिथे जाऊन विकास काम केलेलं नाही. आणि आता सांगता मग असं करतो की वैसा करतो की या सगळ्या निवडणुकीच्या बपाऱ्या आहेत, या सगळ्या निवडणुकीच्या गप्पा आहे. मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने पॉलिटिकल लीडर तो असतो जो करतो आणि नंतर सांगतो. तुम्ही काही केलेलं नाही तर सांगण्याचं काही गरजच नाही आहे. तुम्ही टप्पा क्रमांक तीन मध्ये पुनर्वसनच्या टप्पा क्रमांक तीन मध्ये तुम्ही चाळीस हजार स्क्वेअर फूट प्लॉट तुमचे सासरे बुवा म्हणजे सन्माननीय खडसे साहेब त्या टायमाला मदत पुनर्वसन मंत्री होते, बारा खात्याचे मंत्री होते, मदत पुनर्वसन मंत्री होते. त्या टायमाला दोन हजार सोळामध्ये तुम्ही चाळीस हजार स्क्वेअर फूट प्लॉट असा कोणताच कायदा नसताना पुनर्वसनमधून तुम्ही तुमच्या संस्थेला मिळवून घेतला. चाळीस हजार स्क्वेअर फूटच्या आसपासचा प्लॉट येतो, तो मिळवून घेतला, कमी जास्त असेल तो मिळवून घेतला, एकदम कवडीमोल भावात घेतला. जिथे बावीस प्लॉट धारकांना आजही प्लॉट बावीस प्लॉट मिळाले नाही, बावीस प्लॉट धारक आजही दोन हजार सोळा पासून त्या प्लॉटसाठी तरसताय, महसूलच्या डिपार्टमेंटच्या खेट्या घालतात त्यांना मिळाले. बावीस लोक आज वंचित राहिलेले आहे तुमच्या या हट्टापायी. चाळीस हजार स्क्वेअर फूट तुमच्याकडे पॉवर आहे म्हणून तुम्ही ते घेऊन घेतले, ते बावीस लोक कोण आहे?
आपल्याच गावातले लोक आहेत बिचारे, ते मला असं वाटतं की त्या लोकांना गरजू लोक आहेत, त्या लोकांना मिळू शकला नाही. यांच्या याच्यावर जर लोणी जे खाल्लं ते कोणी खाल्लं? आणि शाळा कॉलेजेस काढल्या तुम्ही, त्या शाळा कॉलेजेस काय लोकांना फ्री देताय का शिक्षण?
चाळीस चाळीस हजार पन्नास पन्नास
प्रत्येकाकडून तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये घेताय, त्याचा व्यवसाय मांडलाय, उद्योगधंदे करताय. केबलच्या लोकांना कशा पद्धतीने जेलमध्ये टाकलं, मुक्ताईनगरवरून केबल कशी ताब्यात घेतली, आपले अनेक सुरत किस्से इथे सांगायला नका लावू.
गुंडगिरी
लोकांना गुंडगिरीची भाषा करता, गुंडगिरी खरी कोण करतं? आणि राहिला विषय, तुम्ही बोललात की मी माझी मुलगी उभी करू करू शकली असती, तर मला तर खऱ्या अर्थाने मोठं आश्चर्य वाटतं. मला आश्चर्यापेक्षा मला स्वतःलाच वाईट वाटतंय की या केंद्राच्या राज्यमंत्री युवा कल्याण काय युवा कल्याण कल्याण मंत्री इतकं अज्ञानाने विधान करता की माझी मुलगी मी उभी केली असती. पहिल्यांदा तुमची मुलगी एकवीस वर्षाची आहे का ते चेक केलं पाहिजे. निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उभं राहायचं असेल तर मिनिमम वय एकवीस लागतं. मतदार यादीत नाव आहे का? म्हणजे कोथळीचे आहे की मुक्ताईनगरचे आहे? कोथळीचे असेल तर मुक्ताईनगर उभं राहता येणार नाही, कारण नगरपंचायत इलेक्शन आहे, ग्रामीणवाल्या नगरपंचायत उभं राहता येत नाही. राहायला तुम्ही कोथळीत तुमचा रहिवास आहे. आणि या सगळ्या गोष्टीची इतकं अज्ञान असताना तुम्ही मंत्री झाले तर त्याला खऱ्या अर्थानं मुक्ताईचाच आशीर्वाद आहे. तर देवाचं देवाच भलं करू आता त्या केंद्रीय मंत्रिमंडळाचं की जिथे इतके उच्च शिक्षित आणि इतके न्यायी मंत्री आहे की ज्यांना हे माहीत नाही की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उभं राहायला काय क्रायटेरिया लागतो, काय लागतं हे माहीत नाही. अशा पद्धतीचे लोक जर अशा पद्धतीत माझ्यावर आरोप करत असतील तर खऱ्या अर्थाने त्या आरोपाला किती सिरियस घेतलं पाहिजे हे मग एक नवीन विषय आहे. आणि मला असं वाटतं सवंग प्रसिद्धीसाठी ते माझ्यावर आरोप करताय. माझ्यावर आरोप करणे म्हणजे प्रत्यक्ष कार्यकर्ता होणे, कार्यकर्ता होऊन तिथपर्यंत जाणे, त्या सगळ्या गोष्टी समजून घेणे, मग नंतर आरोप करणे. जो कधी कार्यकर्ताच झाला नाही, ज्यांनी फक्त पदं घेऊन उद्योग व्यवसायच केले, असे लोक काय माझ्यावर आरोप करू शकतात?
शाहीचा आरोप केला, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तेच मी आपल्याला सांगितलं की जर तुम्ही बघितलं तर गुंडशाही जर असती तर गुंडशाही आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं गुंडशाही आहे, पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये ह्या गुंडाकडे का आले तुम्ही मदत मागायला की बुवा माझ्या घरी आला ना तुम्ही, तुम्हाला मदत करा म्हणून?
गुंड.
विधान लोकसभेमध्ये मतदान मागायला तुम्ही माझ्याकडे का आले? जर इतकं तुम्हाला गुंड वाटत होता, तुम्ही इतकेच या बाबतीत सिरियस आहात तर तुम्ही माझ्या घरी आलात. अर्थात मी त्या टायमाला शंभर टक्के नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वात चालणाऱ्या एन डी ए सरकारला मतदान करणारच होतो. मी युतीचा घटक होतो. आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचे आदेश होते आणि आदेश असल्यापेक्षा देशाचं भलं जर कोण करू शकतो नरेंद्र मोदी साहेबांशिवाय दुसरं करू शकत नाही, हे प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आता खोलवर रुजलेलं आहे. त्यामुळे आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करणारच होतो. आम्हाला कोण रक्षा खडसे कोण काय आम्हाला काय तरी गेले नाही. नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करायचं, त्याच्यामुळे आम्ही खाली त्या कमळ या निशाणीवर मतदान करणार होतो. मी अनेक वेळा नंदभाऊंना किंवा ती जी मंडळी लोकसभेची जे त्यांच्याकडे संपर्काची प्रचाराची धुरा होती त्या लोकांना सांगितलं माझ्याकडे काही कोणाला आणण्याची आवश्यकता नाही, पण तरी तुम्ही माझ्याकडे आलात. पण त्या टायमाला मी गुंड दिसलो नाही का आपल्याला? त्या टायमाला माझी तुम्हाला ओळख नव्हती का की या वर्षभरात तुम्हाला ओळख, दीड वर्षात ओळख झाली? त्याच्यामुळे सोयीने सगळ्यांना कोणाला गुंड म्हणायचं, कोणाला काय म्हणायचं, कोणाला काय. तुमच्या पॅनलमध्ये लोक आहे, त्याच्यावर काय काय गुन्हे माहिती आहे तुम्हाला? ज्याने टरबूज फोडलं त्याच्यावर काय गुन्हा माहिती आहे का? इथे आता मला त्याचं नाव त्याचं नोंद करायची नाही आहे, कारण हे सार्वजनिक आयुष्य जगत असताना काही गोष्टीचे लिमिटेशन पाळले पाहिजे. तुमच्याकडे जो नगराध्यक्ष उमेदवार आहे तो काय करतो? तुम्ही क्लब क्लब सट्टा पत्ता सांगतो, तो काय करतो तुला तुम्हाला माहिती आहे का? त्याच्यामुळे एका उमेदवाराला दोन दोन पदं द्यायचे, तुमच्या निष्ठावंतांना मोठं करायचं आणि भाजपच्या निष्ठावंतांना डावलायचं. भाजप हा पक्षच ठेवायचा नाही. खडसे साहेब सांगतील तेवढं राजकारण करायचं आणि इकडून खडसे साहेबांना मदत करायची, एवढंच तुमचं काम आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे राजकारणामध्ये तुम्ही कितीही काही आव्हान आणला तरी मला असं वाटतं की ह्या मुक्ताईनगर मतदारसंघातली जनता सजग आहे, मुक्ताईनगर शहरातली जनता सजग आहे. येणाऱ्या दोन तारखेला योग्य पद्धतीने धनुष्यबाणाला मतदान करून ते धनुष्यबाणाचे सतरा प्लस नगराध्यक्ष निवडून आणतील याच्याबद्दल शंका नाही. तुम्ही किती आगपाखड करा, किती आगपाखड करा आणि तुम्ही सांगता एवढं तर काय साम दाम मला माहिती आहे. तुम्ही पैसा किती टाकणार आहे, पैसा तुमच्यावर किती आहे, तुम्हाला प्रतिष्ठा कशी बनायला लागली, तुम्हाला किती रुपये टाकायचे हे मला माहिती आहे. आणि ते त्याच्यावर काय उपाययोजना करायची हे बी मला माहिती आहे. मी पैशाने पुरं पडणार नाही हे पण मला माहिती आहे, पण काय करायचं हे पण मला माहिती आहे. कारण मी पण मुक्ताईनगरवर तुमच्या आधी राजकारण करतोय आणि आपल्या सासरेबांना विचारून घ्या राजकारणाची पद्धत चंद्रकांत पाटलाची काय, थोडा सल्ला घ्या.
भाऊ, तुम्ही काही कामांना त्यांच्या म्हणजे विकास कामांना अडथळा आणला होता असा अप्रत्यक्षरित्या आरोप तुमच्या तुमच्यावर केलेला होता, याबद्दल काय सांगा?
मला एक सांगा, जर मी त्यांच्या विकास कामांना अडथळा आणला तर बी एम एस कॉलेज त्यांनी जे आता बोगस केलं, बोगस म्हणजे B M S college E T S त्यांच्या निखिल खडसे टॅलेंटला बोर्ड लावलं, एकनाथ खडसे आयुर्वेदिक महाविद्यालयाचं ऑलरेडी निखिल खडसे टॅलेंटचं कॉलेज चालू, बोर्ड लावलं आणि तिथे ते दाखवलं, तिथे ते झालं, ते व्हिजिट केली, त्याच टायमाला तक्रारी करून त्याच्यात मी अडचणी आणू शकलो असतो. आणि मग त्यांनी जे सगळीकडे ते पथदिवे लावले, ते उसून कोणते दिवे लावले, हायमस लॅम्प लावले, त्या टायमाला मी त्यांचा का स्टे नाही घेतला. त्यांनी सगळीकडे ते बँच ठेवत फिरले डी पी डी सीतून. जेव्हा की डी पी डी सीचे अध्यक्ष पालकमंत्री माननीय गुलाबराव पाटील साहेब होते, ते शिवसेनेचे होते आणि हे महाविकास आघाडीचे खासदार होते तेव्हा तेव्हा मी काय त्यांना अडचणी आणल्या, तेव्हा कसं काय बरोबर त्यांनी बँच ठेवले सगळे गावोगावी, घरोघरी, गल्ली गल्लीत, तेव्हा काय विकास काम थांबलं नाही. पण यांचे विकासाचं मॉडेल हे आहे की यांनी शास शासका शासनाचे पैसे यांच्या संस्थांमध्ये वर्ग करायचे. तुम्ही बघितलं असेल निखिल खडसे टॅलेंटच्या समोर त्यांनी आता एक डोम केला आहे, मार कंपाऊंड केलं, कुठून कुठून केलं, शासकीय फंडातून केलं, त्याला कुलूप लावून ठेवलेलं आहे. सगळ्या जागा लाटल्या, त्याला कंपाऊंड केलं तिथे. आता तुम्ही बघितलं की गोदावरी मंगल कार्यालयाच्या मागे मोठा डोम केला आहे, घरून केला का? नाल्यामध्ये डोम केला, अधिकृत अनधिकृत डोम केलेला आहे. समोर ते पेवर ब्लॉक बसवले, कशातून बसवले? अनेक ठिकाणी शासकीय फंड वापरून स्वतःच्या संस्थांमध्ये काम करण्याचं काम केलं आहे, सार्वजनिक काम करण्याचं काम खूप कमी केलेलं आहे बारा वर्षामध्ये. त्याच्यात त्यांनी किती काम केलं हे मला माहिती आहे. तुम्ही जर पाहिलं रुर्बनमधून मुक्ताबाईच्या त्या तीर्थक्षेत्रामध्ये त्यांनी दोन हॉल बांधले आणि त्याला निखिल खडसेंच्या नावाने ते दोघे हॉल ताब्यात घेऊन टाकले. शासनाचे हॉल, जागा शासनाची ताब्यात घेऊन टाकले. एकात कोणती शाळा चालू केली आणि एक अजूनही तसं खंडर पडलं आहे. ते संतांच्या महंतांच्या किंवा तिथल्या येणाऱ्या वारकऱ्यांच्या गावात पडत नाही आहे, त्याच्यावर यांची ताबेदारी झालेली आहे.
आता उद्या तिथे फोटोशूट करायची जर ठरलं तर ते फोटोशूट करून आपण लोकांना दाखवू शकतो की बघा हे काय चाललंय इथे. ही जागा सरकारची, जागा पुनर्वसनातली, बांधलं शासनाच्या फंडातून आणि ॲक्वायर कोण करतोय तर ह्या स्वतः करताय. म्हणून तुम्ही स्वतः स्वार्थाने सगळ्या गोष्टी करत असताना लोकांच्या संदर्भात असं दाखवू नका खूप की मी लोकांसाठी खूप पॉझिटिव्ह आहे, लोकांसाठी खूप करते. आम्ही कधी अशा शाळा सुद्धा व्यावसायिक चालू केल्या नाही, आम्ही करू शकलो नसतो असं नाही आहे, पण व्यावसायिक राजकारण करणं आमचं काम नाही. आम्ही बाळासाहेबांच्या पठडीतून तयार झालेले लोक आहे. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करतो. नगरपालिकेत तुम्ही पाहिलं असेल तर अठरा लोक दिले, अठरा पगड जातीचे, सतरा लोक दिले, अठरा पगड जातीचे दिलेले, अठरा लोक दिले, ते एका समाजाचे कोणते दिलेले नाही आहे. गुणवत्तेवर आधारित जो काम करत असेल अशा सगळ्यांना उमेदवारी दिली. योगायोगाने ते सगळे अठरा जातीचे आलेले आहे, अठरा पगड जातीचे आले, नेतृत्व घेऊन येणारे सर्वसामान्य कुटुंबातले आहे. तुमच्यासारखे एकाला दोन दोन उमेदवार देत बसलेलं नाही आहे आणि तो तुमच्या बगल बच्चा आहे अशा लोकांसाठी केलेला नाही आहे. म्हणून खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये अशा पद्धतीने टीका करायची जर असेल तर पहिल्यांदा आपण क्लिअर असलो पाहिजे, आपण काय केलं हे माहीत असलं पाहिजे. तुम्ही हे जाऊन आजही विचारू शकता त्यांच्या पदाधिकाऱ्यांना की चंद्रकांत पाटील तुम्हाला युतीमध्ये वाटा द्यायला तयार होता की नाही. यांनी तर हे म्हणजे मी त्यांना प्रस्ताव दिला होता, कधीच प्रस्ताव त्यांनी दिला नाही, कधीच ते समोर आले नाही. प्रस्ताव त्यांच्या गिरीश मान्य गिरीश बाबूंच्या माध्यमातून माझ्याकडे आला, मी त्यांच्यापर्यंत गेलो, त्यांचं माझं ठरलं आणि दुसऱ्या दिवशी यांनी सांगितलं की नाही मला स्वतंत्र निवडणूक लढवायची आहे. ते तुम्ही भाजपशी तर युती करायला तयार होतो, खरं भाजपच्यासाठीच म्हणतो की खरं भाजपचे लोक कुठे आता घरात बसले.
भाऊ, एकीकडे एकनाथराव खडसे, आमदार एकनाथराव खडसे आणि आपलं जे राजकीय वैर होतं ते तर आहेच, पण आत्ता कुठेतरी ज्या केंद्रीय रक्षामंत्री आहे रक्षा खडसे, केंद्रीय क्रीडामंत्री रक्षा खडसे यांच्याशी आपले वारंवार आता खटके उडत आहेत. आता ही जी लढाई आहे ती सासऱ्यांकडून सुनेकडे शिफ्ट झाली का?
ते ठरवतील ते कोण कोणाकडे काय शिफ्ट करतो, कोण कोणाकडे काय शिफ्ट करते ठरवतील. माझी एका विचाराची लढाई आहे, मी एका विचाराच्या बरोबर चालतोय, एका विचाराची लढतोय. मला काही रक्षाताईंशी किंवा खडसे साहेबांशी लढाईमध्ये रस नाही. मला माझ्या लोकांना घेऊन जाऊन मुक्ताईनगरचा विकास करायचा आहे, सर्वांगीण विकास करायचा आहे, मुक्ताईनगर पुढे घेऊन जायचं आहे, ते मी प्रयत्न करतोय आणि ते लोकांना दिसतं पण आहे, ते लोकांना भावतं पण आहे. मी अल्पसंख्याक समाज असेल, समाज सगळ्या समाजाचे लोक असेल, सगळ्या स्तरातील लोक असेल, सगळ्यांना सोबत घेऊन चांगलं काम उभं करण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करतोय. माझं काही पार्ट टाईम शेड्यूल काम नाही आहे, ट्वेंटी फोर बाय सेवन काम करण्याची पद्धत आमची सगळ्यांची शिवसैनिकांची असते. गावकट्ट्यावर उभा असल्या तो शिवसैनिक सगळ्यांचे दुःख सुख जाणून त्याच्याबरोबर पोहोचण्याचा प्रयत्न, मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे ते त्यांना मला ते कोणाची लढाई कोणाकडे शिफ्ट झाली मला काय देणे घेणे नाही. कोण पण आला समोर तो विचाराने माझ्या विचाराच्या विरुद्ध असेल तर मी त्याशी लढेल. आणि ही लढाई विचारांची आहे, वैयक्तिक नाही आहे. तेव्हा तर आमच्या घराची लढाई आहे. त्यांनी स्वतःच मान्य केलं आहे की मी विधानसभेत त्यांना मदत केलेली आहे. वैयक्तिक लढाई ते माझ्याशी लढत आहे. एकशे सदोतीस करोड रुपयाचं प्रकरण जेव्हा मी त्यांचं मुरु याचं काढलं त्या गौण खनिजचं, त्या गौण खनिजच्या प्रकरणा हे त्या शेतीमध्ये सहधारक होते. यांच्यावर काहीतरी चौवेचाळीस पंचेचाळीस कोटी रुपयाचा काही काहीतरी समथिंग यांच्यावर तो भुर्दंड पडला, तेव्हापासून त्या पेटून उठल्या.
त्यांचं असं म्हणणं होतं की असं झालं नाही पाहिजे, झालं नाही पाहिजे. तुम्ही लोकांनी एक ब्रास उत्खनन केलं तर त्याला सव्वा लाख रुपये दंड, आणि तुम्ही हजारो लाखो ब्रास उत्खनन करून टाकलं तुम्हाला दंड नाही, सरकारने तुमचं संस्थगित करून टाकलं, थांबवून दिलं मॅटर. म्हणजे तुम्ही काही वेगळे आहे. घटनेमध्ये संविधान जे बाबासाहेबांनी आम्हाला दिलं त्या संविधानामध्ये सगळ्यांना एकाच फुलपट्टीने मोजण्याची दिलेली अधिकार दिला आहे, सगळे एकाच ह्याच्यात आहे. म्हणजे अंबानींना एक मताचा अधिकार आहे, तुम्हाला आणि मला पण एकच मताचा अधिकार आहे. कायदा सगळ्यांना सारखा आहे. मग कायद्यामध्ये महसूल डिपार्टमेंटचा जो M L R C act आहे तो ॲक्ट त्यांना वेगळा लागला आणि आम्हाला वेगळा लागला, त्यांच्यासाठी दंड थांबून गेला. आम्हाला कोर्टात लढाई लढावं लागते. जे बरबटलेले आहे, जे त्याच्या विरोधात फक्त पग ते स्वतः घराणेशाही चालवतात, स्वतःचे वैयक्तिक हे करताय ते चालत आहे, आणि जो प्रामाणिक काम करतो कार्यकर्ता तो बरोबर मरतोय ते. अशा पद्धतीत जर असेल तर मला असं वाटतं की या कायद्याला काही लाथाडणं हे होतं. सर्वसामान्य माणूस संविधानाचा संविधान दिवस आहे, खऱ्या अर्थाने संविधानाचा जर मान ठेवायचा असेल तर अशा लोकांना योग्य जागा दाखवणे हे खऱ्या अर्थाने प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
भाऊ एक एक
तेच तर आपल्याला सांगितलं मी की भाजपाचा बालेकिल्ला आहे, तर भाजपाचे जे निष्ठावंत लोक आहेत त्यांना डावलून फक्त खडसे साहेबांचे समर्थक, यांचे समर्थक जरी ते राष्ट्रवादीत मधल्या काळात गेले होते महाविकास आघाडीत, तरी ते राष्ट्रवादीचे लोक जिथेही रक्षाताई कार्यक्रमात जात होते तिथे सगळे सगळे इकडे शिफ्ट होत होते. जसं आता तुम्ही लढाई शिफ्ट होता तसं इकडे शिफ्ट यांच्या पाठीशी अनेक फोटो यांच्या पाठीशी त्यांचे राष्ट्रवादी दिसतील. इकडे गेले गेले का खडसे साहेबांचे ते एकच आहे, खडसे फॅमिली राष्ट्रवादी, ते राष्ट्रवादीचे पण नाही आहे. ज्यांनी आता राष्ट्रवादी खिशात ठेवून दिली आणि राष्ट्रवादी जिल्ह्याचा राज्याचा एकही नेता बोलत नाही आहे की नगरपालिका मुक्ताईनगर एवढी महत्त्वाची नगरपालिका आहे, तिच्यात राष्ट्रवादी तुतारी चिन्ह गायब होऊन गेलं. जिथे प्रदेशाध्यक्ष शांत आहे, त्यांना काही देणे घेणे नाही त्या तुतारीशी, त्यांना शरद पवार साहेबांच्या विचाराशी देणे घेणे नाही. असे लोक सगळे जर हे सगळे घेऊन चालत असतील तर त्या सगळ्याच पक्षांचं भलं झालं समजायला काही हरकत नाही.
भाऊ, रक्षा खडसे आणि चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये जो कलगी तुरा चालू आहे यामुळे महाविकास महायुतीमध्ये मिठाचा खळा पडेल का असं काय वाटतं आपल्याला? सध्या राज्याचा विषय विचारतो.
नाही, मला असं वाटतं की निवडणूक आहे, निवडणुकांमध्ये आता हे सगळे गोष्टी चालतील, पण निवडणुकांमध्ये मी माझा विचार घेऊन जातो तर त्यांचा विचार घेऊन जातो, पण ही शिवसेना भाजपची लढाई नाही आहे, हे खडसे फॅमिली वर्सेस शिवसेनेची लढाई आहे. ते भाजप नाही आहे, ते खडसे फॅमिली आहे. मी आधीच अधोरेखित करतो आपल्यासाठी की ते भाजप नाही, ते खरं भाजप असतं तर मी त्यांना नऊ नाही दहा जागा दिल्या असत्या. जे मी सावद्यात केलं, जे मी रावेरमध्ये केलं, ते इथे केलं असतं ना. पण हे खरं भाजप नाही आहे. हे तर गिरीश भाऊनाही माहिती नाही, देवा भाऊनाही माहिती आहे. हे फक्त वरती अमित शाह साहेबांना माहिती आहे की नाही, नरेंद्र मोदी साहेबांना माहिती आहे की माहीत नाही. तिथे थोडं रडबड होते, त्याच्यामुळे त्या लोकांना भावनिक वातावरण निर्माण होतं, होत असेल काही, पण ते मला नाही माहिती.
रडपड होते म्हणजे काय होते?
काही लोक सांगत होते, मी ते ऐकलं. मला पण मी इतकं दिल्ली बिल्ली मला माहिती प्लॅनिंगला घेऊन चालतोय. दोन हजार एकोणावीसमध्ये निवडून आलो तेव्हापासून मुक्ताईनगर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीत प्लॅनिंग करून मुक्ताईनगर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्ही बघितलं असेल की जुन्या गावाला मी चांगल्या पद्धतीमध्ये तिथवर रस्ता करून दिला, तिथून मुक्ताबाईकडे जाणार तो रस्ता केला, तो पूल केला. मुक्ताबाई आमच्यासाठी जुन्या गावातून खऱ्या अर्थाने पहिल्या दिंडी जुन्या गावातून जात होती, तो मधल्या काळात पूल पाडून टाकलेला होता, तुटून गेला, तो पूल बांधला, मी बांधला.
तो रस्ता मी केला. ती एक भिंत बांधून टाकली होती तिथे त्या ह्याची, ती भिंत मी तोडून तिथे लोकांना जाण्याचा मार्ग मी केला. जुन्या गावामध्ये अनेक सुविधा मी केल्या. जुन्या गावात तुम्ही जर बघितलं असेल तर जुन्या गावात अनेक सुविधा केल्या. जुन्या गावात अल्पसंख्याक समाजासाठी मोठा एक आपण याचा विषय करतोय, ईदग्याचा विषय करतोय. तिथे त्यांच्यासाठी प्रत्येक समाजासाठी आपण हॉल करून दिलेले आहे. अनेक नवीन गावातही आपण आता पाणी योजना जी एक अतिशय सुंदर पाणी योजना आपण बावीस कोटी रुपयाची आणली आहे, ज्याच्यातून आपण लोकांना मुबलक आणि स्वच्छ शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न करतोय. कॉम्प्लेक्स आपण टेंडर झाले, कॉम्प्लेक्स आपण काम लगेच करतोय, जिथून बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होईल. आपण एक विजन घेऊन जातोय. डीपी प्लान उभा, डीपी प्लान आपण जो मंजूर करतोय त्याच्यामध्ये आपण एक स्टेडियम घेतलं, एक आठ एकरवर स्टेडियम घेतलं, मोठं स्टेडियम घेतलं, जेणेकरून जिथे तरुणांसाठी, खेळांसाठी एकदम चांगल्या पद्धतीचं एक व्यासपीठ उभं राहील त्यांचं. असं आपण अनेक गोष्टी आपल्या नियोजनामध्ये आहे आणि या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते करण्या करायचे आहे. म्हणून विधान या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपण सक्रिय सहभागी नोंदवून लोकांना विनंती करतो की आपण जर आम्हाला संधी दिली तर शहरामध्ये पाच वर्षामध्ये आपण अनेकांना संधी दिली आहे, पण आता आम्हाला जर संधी दिली तर पाच वर्षामध्ये चेहरा शहराचा चेहरा मोहरा बदलून गावाकडून शहराकडे वाटचाल करण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न जो होता तो शंभर टक्के त्या याच्यावर आणून ठेवणार आहे, त्या लक्ष्यावर आणून ठेवणार आहे. एक चांगलं सुंदर सुबक शहर आणि विकासात्मक शहर करण्याचं, बाजारपेठेच्या चांगली बाजारपेठ उभं करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न खऱ्या अर्थाने यशस्वी करण्यासाठी आज मतदारांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. त्यांनी धनुष्यबाण चिन्हावर सतरा प्लस नगराध्यक्षाला मतदान करून आम्हाला उपकृत करावं ही विनंती आपल्या माध्यमातून करतो त्यांना. नमस्कार.
Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.